ते शिजावे तरी श्री हरी पाविजे तो स्वभावे. जनी निंदते सर्व सोडोनी द्यावे, जनी वंदते सर्व भावे करावे. समर्थ रामदास स्वामी सांगतात, अरे बाबा, जे मन आंधळ आहे त्या आंधळ्या मनाच्या हाताला धरून तुम्ही आपण चाललेली माणसं आहे. एकतर मनाला कंट्रोल करण्याची जी ऊर्जा आहे ती संतांकडे आहे आणि संतांकडे गेल्याशिवाय ते मन सुद्धा आपल्या ताब्यात येत. कारण कबीरदास सांगतात, मनवा खेती करो हरिनाम.
खेती करो मनवा, खेती करो हरिनाम के. बोलो श्याम श्याम श्याम, बोलो राम राम राम, बोलो श्याम श्याम श्याम, बोलो राम राम राम. मनवा खेती करो हरिनाम, मनवा खेती करो हरिनाम, मनवा खेती करो हरिनाम,
कबीरदास सांगतात, बाबा मनवा खेती करो हरिनाम की, मन के बेल चोहू दिसे भटके. ह्या डबडेने मन बसतं इथं. हे जे पंचमहाभूताचं डबडं आहे याने मन इथं हे डबडं बसतं, पण मन कुठं जातं? चारी दिशेला भटकतं, चारी दिशेला भटकतं. आणि मनाला स्थिर करण्याचं साधन जे आहे, जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, तुका म्हणे मन चंचल. मन कसं आहे? चंचल आहे. हाती घेईन सद्गुरूचे बल. ते सद्गुरू तुम्हाला आपल्याला त्या मनाला कंट्रोल करण्याचं जे रिमोट आहे ते देतात. आता तुमच्या आपल्या घरामध्ये बघा, प्रत्येकाच्या घरामध्ये आपल्या आपल्या परिस्थितीनुसार टीव्ही असतील. टीव्ही कोणाकडे जुनी असेल आणि कोणाकडे आता नवीन ज्या निघल्या त्या असतील. तुम्ही 10-20 फुटावरती बसता आणि बसल्यानंतर ते रिमोट दाबता, तिथून आवाज कमी करता जास्त करता येतो, किंवा आवाज वाढवायचा असेल तरी वाढवता येतो, किंवा त्याचे चॅनल बदलायचे असले तरी काय करता येतात.
कशामध्ये ताकद आहे? किती रुपयाचं रिमोट आहे? टीव्ही किती रुपयाची आहे? ते देव किती रुपयाचा आहे? आहे का मोल त्याचं? आणि आताचे जे टीव्ही आलात ना ते म्हणतात एकदा स्क्रीन फुटली ना बाबा ते काही होत नाही. एकदा स्क्रीन फुटली रे बाबा ते पुन्हा रिपेअर होत. मग ही टीव्ही ज्या सत्तेच्या कृपेने चालते त्याला देव म्हणतात. काय म्हणतात? आणि तो देव जसं येडा माणूस फिरतो ना त्याला कळत नाही काही, तसा तो देव ह्या डबड्याच्या पाठीमागे, ह्या डबड्यात असलेल्या विचारामुळे तो देव सुद्धा गुंतून पडलाय. काय होऊन पडलाय? तर त्यांनी वचन दिलं होतं ना अगोदर, आईच्या गर्भामध्ये हा वचन देतो की बा आम्हाला काय करा याच्यातून मोकळं करा म्हणे.
एक वेळ करी या दुखावे गा, एक वेळ करी या दुखावे गा,
एक वेळा तरी या दुखावे ग, एक वेळा तरी या दुखावे ग.
दुरितांचे जाळे उगवण, दुरितांचे जाळे उगवण, आठवी ना पाय समाधान वास, आठवी ना पाय समाधान वास.
दोहिताचे जाळे उगवणे, दोहिताचे जाळे उगवणे, आठवी पाय आम्हा आठवी पाय आम्हा.
एवढी वेदना, एवढी व्याधी त्या गर्भामध्ये होते. आणि म्हणून देवाला विनंती करतो की 21,600 वेळा न चुकणारं जे भजन आहे भगवंता, जे अखंड भजन आहे, जी अखंड स्थिती आहे, हे जे भजन तुझं बाहेर गेल्यावर सुद्धा काय करल म्हणे मी. कोणी वचन दिलं? तुम्ही आपण वचन दिलं, दुसरे कोणी दिलं? आणि इथं धरणी वायू लागता स्मरण विसरे तत्वता आणि ओळखू लागे माता पिता. केव्हा म्हणतो, केव्हा बेमान झाला. एकदा हे दिसतं याचा स्पर्श झाला रे बाबा, जसं पहिल्या नारळाने त्या कोणाला सोडलेलं नाही, कोणाला लय त्रास होतो त्याला चाकूने काढतात लोक, कोणाला ज्यांनी सोडलं नाही. आणि तुम्हाला आपल्याला बी काही कमी त्रास होतो का? म्हणे बाबा इथं आलो बरं का तेवढ्या पुरं बरं वाटलं म्हणे, पण इथून बाहेर पडलं रे पडलं ते विचार लगेच तुम्हाला काय करतात, झडपून टाकतात. मग इथलं काही खरं वाटत.
मग आपली परिस्थिती अशी आहे, आधी होता वाघ्या, आधी होता वाघ्या,
आधी होता वाघ्या,
आधी होता वाघ्या, आधी होता वाघ्या,
आधी होता वाघ्या, आधी होता वाघ्या,
मग त्याचा झाला पाग्या, मग त्याचा झाला पाग्या, त्याचा येळकोट राहीना,
झाला पाग्या, स्वभाव जाईना, त्याचा येळकोट राहीना, मूळ स्वभाव जाईना,
एखाद्याला विचारलं ना तुम्ही बाबा की तुम्ही सुखी आहेत का, तुम्ही काय आहेत का, असं जर विचारलं सुखी आहेत का, तो तो म्हणतो महाराज आपल्या एवढा ह्या गावामध्ये दुसरा कोणी सुखी. आता तुमच्या आपल्या सुखाची जर व्याख्याचा जर विचार केला तर कोणाचा मुलगा डॉक्टर असेल, इंजिनियर असेल, वकील असेल, कोणाकडे 5, 50, 100 एकर जमीन असेल, कोणाकडे नोकर चाकर असतील, कोणाकडे दुकानदारी असेल, कोणाकडे फॅक्टरी असेल, आणि हे दिसतंय त्याच्यावरती तुम्ही आपण काय कशाची व्याख्या करतो, कशाची करतो? विठ्ठल. परिस्थिती अशी आहे की त्याचा काही येळकोट राहत नाही आणि मूळ स्वभाव बाबा काही जात
नाही.
पण तुमचा विषय चालला तर साधू संतांचा जो विषय आहे हे रेडीमेड कपड्याचं दुकान आहे, आणि जर अनावधानाने जर एखाद्याला ते कपडे दाखवले बाबा आणि ते जर फिट बसले रे बसले, त्याला काय वाटतं हे कपडे कोणासाठी काढून ठेवले होते?
नाही.
दुकानदाराचा धर्म आहे कोणी गिराईक आलं त्याला कपडे दाखवणं, पण प्रारब्ध कर्माने जर ते कपडे त्याला फिटच बसत असतील त्याच्यात दुकानदाराची काय चुकी आहे? हजारो गिराईक येतात. तसं जीवाची चुकी नाही बाबा, जीवाला त्या अनंत जन्माच्या जन्म मरणातून मुक्त करण्यासाठी साधू संतांचा अवतार कार्य आहे. नामदेवरायांना जी आतमधली जी अस्थिरता होती ती काही थांबत नव्हती, ती देवदेव करूनही थांबत नव्हती, आणि रात्रंदिवस देव ज्यांच्या बरोबर होता त्याची अनुभूती न आल्यामुळे थांबत नव्हती. म्हणून रामदेवरायांच्या मुखातून शब्द पडला की देव म्हणता म्हणता शिनले माझे
मन मन
पाणी आणि पाषाण जिथे तेथे. पण त्याचा अर्थ असा आहे का की दगडाच्या देवामध्ये परमात्मा नाही असं आहे का त्याचा अर्थ? तीर्थव्रती भाव धरी रे करुणा,
भाव धरी रे
तीर्थव्रती भाव धरी रे करुणा,
शांती दया पाहुणा हरी हरी,
शांती दया पाहुणा हरी, शांती दया पाहुणा हरी.
रती भाव धरी रे करुणा, शांती दया पाहुणा हरी गौरी, शांती दया पाहुणा हरी करी, शांती दया पाहुणा हरी
शांती दया पाहुणा हरी, शांती दया पाहुणा हरी, शांती दया पाहुणा हरी.
तीर्थव्रती भाव धरी रे करुणा, शांती दया पाहुना हरी करी. अगोदर देव भेटण्यासाठी देव देव करायचा. कशासाठी करायचा? आणि नंतर देव भेटल्यावर देव देव करायचा. महाराज अगोदर कशासाठी देव देव करायचा आणि नंतर काय भेटल्यावर देव देव करायचा? पण देव भेटण्याची जी जागा आहे, देव शोधण्याची जी जागा आहे, ती जर योग्य ठिकाणी असेल तर बरोबर आहे. पण अयोग्य ठिकाणी जर त्या देवाला शोधण्याचे प्रयत्न केले रे बाबा तर त्याची कधी भेट होणार? आता समजा दृष्टांतामध्ये जरा बाबांचं नाव काय? हा, रामभाऊ. रामभाऊंनी, राम महाराजांनी असं जर विचार केला, सकाळी घरच्यांना सांगितलं मी मला शोधून येतो म्हणे, आणि संध्याकाळपर्यंत मी माझा शोध घेतो आणि मग घरी येतो. कोणाला शोधायला निघाले?
त्यांना स्वतःला
कधी भेट होईल? होईल होईल बाबा? कारण कोण कोणाला शोधायला निघाला? देवच देवाला शोधायला निघाला. कोण कोणाला शोधायला निघाला आणि त्याची कधी भेट होत नाही. कारण आपणच ते देव आहेत, फक्त आवरण काढण्याची गरज आहे. काय काढण्याची गरज आहे? तुम्ही शेतकरी माणसं आहेत, तुमच्याकडे जमिनी आहेत. आता तुम्ही विहीर घेता, बोर घेता आणि कोणाला बोलवता महाराज? कोणाला बोलवता तुमच्याकडे? का मनानेच घेता? नाही घेत. म्हणजे तुमच्याकडे पानाडी लागतो का? कशाला? कशाला?
बरं, ज्या पानाड्याला तुम्ही बोलवलं आणि बोलवल्यानंतर त्याने सांगितलं 200 फुटावरती बोर घ्या, आणि 200 फुटावरती बोर घेतल्यानंतर तुम्हाला काय लागेल? पण तुमच्यासारखी हुशार जाणकार मंडळी होती, वयोवृद्ध माणसं होते, ते म्हणले ठीक आहे महाराज, किती फी? त्यांनी सांगितलं 5000. किती? ते म्हणे आज मुक्काम करायचा, उद्या सकाळी तुम्हाला जेवण करणार, डबल फी देणार, जायचं, लगेच गाडी बोलवली. पण यांना कुठं दम पडतो? कोणाला? कोणाला? कुठल्या पानाड्याला? खऱ्या का खोट्या? खोटे बी तुमच्याकडे बी आहेत का? म्हणजे आमचं आणि तुमचं सगळे त्याच्यामध्येच फसून बसले पहा. मग त्या पानाड्याला बोलवलं, तुम्ही सांगितलं बाबा 10,000 घ्या, काही कुठं जाऊ नका, आता आराम करा, जेवण करा, सकाळी कपडे घेतो आणि जा. ते म्हणले अजिबात चालणार, पुढच्या गावात सुपारी. मग ते बोलवल्यानंतर त्याला काही अनुभव नव्हता, अनुमानप्रमाणे सांगितलं आणि तो पळून गेला. यांनी सांगितलं पैसे सुद्धा देणार, कारण आमच्या गावामध्ये ज्यांनी ज्यांनी बोर घेतले त्यांचे बोर कसे गेले म्हणे, आणि काहींना पाणी सुद्धा. मग आता ज्यांना पाणी लागलं त्यांचा अगोदर बोर काय गेला होता? फेल गेला होता. मग आता ज्यांना पाणी लागावं असं ज्यांचे प्रयत्न होते त्यांना खरा पानाडी मिळाला. त्याने सांगितलं बाबा 250 फुटावरती घ्या, गाडी बोलवा तालुक्याच्या ठिकाणावरून, पाणी लागल्यानंतर मी काय करतो, जातो. पाण्याची गाडी बोलवली, बोर घेतला, पाणी लागलं, आनंद झाला तुम्हाला, पेढे वाटले तुम्ही. काय लागलं तुमच्या बोरला? विहिरीला काय लागलं? हा, तर माऊली ज्ञानोबारायांनी 750 वर्षापूर्वी सांगितलं की पृथ्वी निधानी भरली आहे, पायाळूविन प्राप्ती नोहे, तैसे गुरु कृपाला हे आत्मा स्वयंसिद्ध. जी मूळ वस्तू आहे पाणी, ते पाणी पानाड्याने आणलं महाराज 5000 दिल्यामुळे का पाणी होतच तिथं? हे पक्क, ते सांभाळ्यासारखं नाही ना. हे बी खरं आणि ते बी खरं. आमच्या इकडं बघा जागरण गोंधळामध्ये संबळ वाजवतात, तुमच्या इकडं म्हणजे तुमच्या इकडं आणि आमच्या इकडं मग ते एक वाकडी काडी असते आणि एक सरळ काडी असते.
सारखं.
पहा, वाकडी काडी काय होते महाराज, इकडेही वाजते आणि इकडेही वाजते. वाकडी काय काडी काय होते, इकडेही वाजते. हेही खरं, पण माऊली ज्ञानोबा आहेत तसं सांगत नाही. एक हरी आत्मा जीव शिव
हरी आत्मा जीव शिव समा, हरी आत्मा जीव शिव समा.
एक हरी आत्मा जीव शिव
वाया तू तू मन घाली
वाकड्या काडीसाठी दृष्टांत सांगतो, कारण ती इकडेही वाचते इकडेही वाचते, निश्चय झालेला. आज 99% वाकड्या काड्यांनाच ऊत आला. कोणाला? आणि वाकडीशिवाय संबळ वाजत सुद्धा. पण एक जी सरळ असते ना सरळ, ती एकीकडेच वाजते, हेच खरं हेच खरं हेच खरं हेच खरं. मग माऊली ज्ञानोबाराय सांगतात एक जो हरी आहे तो आत्मा आहे, तो तुमच्या आपल्या सगळ्यामध्ये आहे, जीवदशेमध्ये आपण असणारे.
सर्व घटी राम देहा देही एक, सर्व घटी राम देहा देही एक.
सर्व घटी राम देहा देही, सर्व घटी राम देहा देही.
सूर्यप्रकाशक सहस्र रश्मी, सूर्यप्रकाशक सहस्र रश्मी, हरी मुख्य म्हणा हरी मुख्य म्हणा, हरी मुख्य म्हणा हरी मुख्य म्हणा. सूर्यप्रकाशक सहस्र रश्मी, सहस्र रश्मी, हरी मुख्य म्हणा हरी मुख्य म्हणा, हरी मुख्य
महाराजांनी सुंदर प्रमाण दिलं. काय?
सर्व घटी राम राम
सर्व घटामध्ये. पण आता सुप्त रूपाने आहे का जाणीव झाली महाराज सगळ्या घटाला?
सुप्त रूपाने.
आता मला सांगा, सुप्त रूपाने आहे का जाणीव झाली? मग आता जो पानाडी तुम्ही बोलवला त्याने तुम्हाला आवरण काढायला लावलं का पाणी टाकलं तिथं आणून? म्हणजे पाणी होतच ना. मग आता संतांचा शब्द 750 वर्षापूर्वी माऊली ज्ञानोबारायांनी ठरवला, पानाडी अनुभवी असेल किंवा नसेल, पानाडी अनुभवी असल नसल, संतांचा जो शब्द आहे तो अंतिम सिद्धांत सत्य आहे. आता दुसरा बोर फेल गेला म्हणून याच्या डोक्यामध्ये कल्पना आली, जो ज्याने बोर घेतला आणि त्याला पाणी लागलं, पण त्याला अगोदरचा अनुभव होता की माझा पहिला बोर फेल गेला, फुपाटा मारला, आता आपण असं करायचं की ह्या पानाड्याला सोडायचं. त्याने सांगितलं, महाराज तुम्ही ज्या ठिकाणी सांगितलं त्या ठिकाणी पाणी लागलं इथपर्यंत बरोबर आहे, पण ज्या ठिकाणाहून आमचा बोर फेल गेलाय तिथं पाणी लागेल का? तर त्यांनी सांगितलं हो. जिथं फेल गेलाय त्यांनी सांगितलं तिथून सुरुवात करा. तर तुमचा आपलं प्रयत्नाने कमी पडतो. संत नेहमी प्रयत्नवादी असतात, दैववादी. संत आवरण काढायला आलेले असतात. देव कुठं गेलेला नाही आणि देव शोधायसाठी तुम्हाला आपल्याला कुठं जाण्याची गरज सुद्धा. म्हणून अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज सांगतात,
देव दगडाचा बोलेलो तो कैसा. देव दगडाचा बोलेलो तो कैसा.